माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याकरता या ठिकाणी निघालेले आहेत आणि त्यांना बार्शी तालुक्याच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि उद्या ज्यावेळेस शपथविधी असेल त्यावेळेस या ठिकाणीच आम्ही स्क्रीनवरती तो शपथविधी सोहळा पाहण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व पत्रकार बांधवांनी आणि माझ्या तालुक्यातील संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांनी हा सोहळा पाहण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी जो आणखीन एक गैरसमज करून दिलेला होता की संविधानाच्या बाबतीमध्ये काही बदल होणार आहे, अत्यंत चुकीचा प्रचार केलेला होता. त्यामुळं माझ्या दलित समाजाच्या पण काही भावनेला हात घालण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला होता. आणि उद्या या ठिकाणी शपथविधी सोहळा झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता या ठिकाणावरून चालत जाणार आहे आणि आम्ही संविधान सुद्धा त्या ठिकाणी बरोबर घेऊन त्याची सुद्धा पूजन त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळं आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते कदापिही माननीय पंतप्रधानांच्या मनामध्ये किंवा कुणाच्या मनामध्ये दलित समाजाच्या कुठल्याही भावना दुखवण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही. परंतु आपल्याला माहिती असेल किंवा नसेल, ज्यावेळेस गुजरातमध्ये हा विषय निघालेला होता संविधानाच्या बाबतीमध्ये, त्यावेळेस सुद्धा माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी हत्तीवरती संविधान ठेवून हत्तीवरती संविधानाची मिरवणूक काढली. त्यामुळं हा जो एक भ्रम निर्माण केला हा अत्यंत चुकीचा झालेला आहे आणि या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षामध्ये आलेल्या आहेत आणि या सगळ्यावरती दुरुस्ती पण होईल आणि उत्तर पण होईल.